श्री गुरुचरित्र कथासार अध्याय अडतीसावा. भास्कर ब्राह्मणांची कथा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणाले, श्री गुरूंची कथा जास्त जास्त ऐकावी अशी उत्कंठा मला लागली आहे. आणखी काय काय घडले ते मला सांगावे. सिद्ध म्हणाले, तुझी जिज्ञासा चांगली आहे. श्री गुरूंचे चरित्रच तसे अद्भुतच आहे. श्री गुरूंना भक्त अनेक वेळा द्रव्य अर्पण करत असतात, पण ते त्या द्रव्याचा स्वीकार न करता लोकांना अन्नदान करायला सांगत असतात. अशा प्रकारे जे भोजन घडत असे त्याला समाराधना असे म्हणतात. तेथे अशा समाराधना नित्य चालत असे. भास्कर नावाचे एक गरीब काश्यप गोत्राचे ब्राह्मण तेथे एकदा आले. त्यांच्याजवळ तीन माणसांना पुरेल एवढा शिधा होता. त्यांना त्या दिवशी इतर कोणीतरी घातलेल्या समाराधनेत जेवावे लागले. ते रोज असे शिधा घेऊन यायचे, पण तीन महिन्यांपर्यंत त्यांना रोज दुसऱ्यांनी दिलेल्या भोजनाचाच योग होता. मी आणलेला शिधा वापरावा असे त्यांनी कोणासही सुचवताच आले नाही. लोक त्यांना हसायचे, रोज रोज इथे जेवतायत पहा, थोडेसे धान्य आणतात, हे सर्वांना काय भोजन देणार म्हणा, यांना लाज कशी वाटत नाही. तीन महिने झाल्यावर सर्व ब्राह्मण भास्कर यांची चेष्टा करू लागले. ते श्रीगुरूंना समजले. त्यांनी भास्करांना जवळ बोलावले आणि म्हटले, आज तुमच्या जवळचा शिधा शिजवून स्वयंपाक करावा आणि सर्वांना भोजन घालावे असे मला वाटते. ते ऐकून भास्करांना फार संतोष झाला. त्यांनी गुरुच्या चरणी माथा टेकवला. त्यांनी दोन शेर तूप आणले, भाज्या आणल्या, स्वयंपाक केला. सर्व ब्राह्मण म्हणू लागले, आजपर्यंत आम्ही मिष्टान्न खाल्ले, आज मात्र उपाशी राहण्याची पाळी आमच्यावर येणार आहे असे वाटते. आपण आपल्या घरीच जाऊया. तेव्हा श्री गुरूंनी सर्वांना बोलावून सांगितले, कोणीही घरी जाण्याची जरूर नाही, लवकर स्नान करा, आज येथेच जेवा. ब्राह्मणांना वाटले, मठात अन्नदान आहे, अन्नधान्य आहे, त्यातून स्वयंपाक करणार असतील ते ब्राह्मण. इतर ब्राह्मण स्नानाला गेले तेव्हा श्री गुरूंनी चमत्कार केला. त्या गरीबाला तत्काळ स्वयंपाक करायला सांगितले. स्वयंपाक तत्काळ तयार झाला. भास्करांना त्यांनी गंगेवर जाऊन सर्वांना जेवायला बोलवण्यास सुचवले. ते त्याप्रमाणे गेले आणि साऱ्यांना लवकर जेवायला चला असे बोलावू लागले.
पण ब्राह्मण म्हणाले, अरे स्वयंपाक तयार व्हायला संध्याकाळ होईल, एवढ्यात कसला होतोय, आम्ही एवढ्यात येत नाही. ते भास्कर ब्राह्मण आपले परत मठात आले आणि गुरूंना म्हणाले, ते सगळे लोक येत नाहीत, मी आपणाला वाढतो, आपण तरी जेवावे. श्री गुरु म्हणाले, सर्वजण आले तर त्यांच्या पंक्तीला बसूनच मी जेवेन म्हणतो. भास्कर म्हणाले, मी त्यांना बोलवायला गेलो, पण ते तर माझी थट्टा करतात, ते यायला तयार नाही. तेव्हा श्री गुरूंनी आपल्या एका शिष्याला गंगेवर जाऊन ब्राह्मणांना श्री गुरूंनी जेवायला बोलवले आहे असा निरोप सांगण्याची आज्ञा केली. तो धावत गेला आणि त्यांच्याकडून श्री गुरूंचा निरोप मिळाला. तेव्हा ते सर्व लोक अधिक विलंब न करता स्नानोत्तर मठात परत आले. श्री गुरूंनी एक नवीनच आज्ञा केली, ब्राह्मणांनो, तुम्ही घरोघरी जाऊन सहकुटुंब सहपरिवार जेवायला या. चार सहस्र पाने मांडा. मी आज समाराधना घालत आहे असे तुम्ही ब्राह्मणांना सांगा. भास्करांनी सर्वांना तसे सांगितले. त्यांना ती थट्टाच वाटली. अरे जेवा काय म्हणतोस, एवढ्या लोकांना एक एक शीत तरी वाटायला येईल का? पण काही वृद्ध लोक म्हणाले, हे आमंत्रण श्री गुरूंनी दिले आहे, हा नुसता निरोप सांगत आहे, याची थट्टा करू नका. तेव्हा सर्वजण होय का, बरे बरे असे म्हणाले आणि पत्रावळी मांडू लागले. इकडे भास्करांनी मनोभावे श्री गुरूंचे पूजन केले आणि त्यांना साष्टांग नमस्कार घातला. श्री गुरु त्यांना म्हणाले, तुम्ही सर्व स्वयंपाकाची भांडी आणून माझ्याजवळ ठेवा. माझे हे वस्त्र घ्या आणि सर्व अन्न त्याने झाकून ठेवा. भास्करांनी त्याप्रमाणे केले. मग गुरु म्हणाले, हे वस्त्र काढून न टाकता एका बाजूने अन्न पात्रात काढून घ्या आणि वाढायला सुरुवात करा. त्याने त्याप्रमाणे एकेका पात्रावर अन्न वाढण्यास प्रारंभ केला. श्री गुरूंनी आणखी काही ब्राह्मणास वाढण्याचे काम करायला सांगितले. दहा बारा जण सरसावले. पात्रांवर अन्न वाढू लागले. भात, भाज्या, तूप सारे पदार्थ कितीही वाढले तर मुख्य भांड्यातच भरलेले राहिले. नाना प्रकारची पक्वान्नेही निघू लागली. सर्व ब्राह्मणांना आकंठ भोजन घातले. सारे तृप्त झाले. लोक आश्चर्य करू लागले. श्री गुरु म्हणाले, आता घरच्या पुत्रांना कलत्रांना घेऊन या, सिद्धांना सेवन करायला या.
झाले. घरोघरी निरोप गेले. गावातील सर्व ब्राह्मण आणि त्यांच्या मागोमाग इतर सर्व ग्रामस्थ तेथे आले. गावात दवंडी पिटून सर्वांना आणले. कोणीही भुकेलेला उरला नाही. प्राणीही आणले गेले. गायी गुरेही तृप्त झाली. जलचरांनाही अन्न घातले गेले. एवढ्याशा सामग्रीत चार सहस्र लोक कसे जेवले याचे नुसते आश्चर्य सर्व लोक करत राहिले. अहो, हे श्रीगुरु साक्षात दत्त अवतार आहेत, त्रयमूर्ती आहेत, हे मानव नसून परमेश्वर आहेत असे लोक म्हणू लागले. त्यांनी कोणते आणि किती चमत्कार केले होते तेच एकमेकांना वर्णन करून सांगू लागले. नाना देशातील लोक श्री नृसिंह सरस्वतींकडे आले आणि त्यांचे शिष्य झाले. सिद्ध नामधारकांना गुरुचरित्र सांगताना तल्लीन झाले होते. नामधारकही आवडीने ऐकत होते. अडतीसावा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.